नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण 2 दिवसापूर्वी एक PWD संदर्भात एक अपडेट पाहिली होती, ज्या एक सर्क्युलर मित्रांनो जे की प्रसिद्ध करण्यात आलं होतं निकालासंदर्भात. तर आता फायनली जे आहे मित्रांनो, जे की PWD म्हणजे की मित्रांनो सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो निकाल आहे, थोडक्यामध्ये मेरिट लिस्ट ही जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो, जे की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आपण डायरेक्टली आता जे की PWDचं जे ऑफिशियल संकेतस्थळ आहे पब्लिक वर्क डिपार्टमेंट त्या ठिकाणी आहोत आणि तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, जे की यामध्ये एक्झाम मेरिट लिस्ट पोस्ट जे की ज्युनियर सिव्हिल इंजिनियर, त्यानंतर ज्युनियर इलेक्ट्रिकल इंजिनियर, त्यानंतर junior architect group B non gazetted आणि civil engineer assistant group B sorry group C आणि त्यानंतर आहे assistant junior architect group C आणि स्टेनिओग्राफर जे की हायर ग्रेडचं स्टेनिओग्राफर लोअर ग्रेड, त्यानंतर आहे गार्ड जे की गार्डन सुपिरियर टेक्निकल, त्यानंतर laboratory assistant technical, senior clerk non technical, driver, cleaner आणि त्यानंतर आहे पिऊन. अशा जे आहे सर्व पदांचा निकाल जो आहे मित्रांनो थोडक्यामध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा निकाल पाहावायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मित्रांनो याची ऑफिशियली लिंक जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तुम्ही त्यावर क्लिक करून डायरेक्टली मित्रांनो तुम्ही त्या ठिकाणी निकाल पाहू शकता. किंवा मित्रांनो जो आपला ऑफिशियल टेलिग्राम ग्रुप आहे तुम्ही तो देखील जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी देखील आपण हे सर्व काही PDF आपल्या टेलिग्राम ग्रुपवर उपलब्ध करून दिलेले आहे. त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली व्हिजिट करून तुम्ही ते सर्व काही निकाल मित्रांनो पाहू शकता. तर मित्रांनो, अशी होती अपडेट. अपडेट आवडली असेल नक्की लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व काही वेगावरचे अपडेट लवकरात लवकर पाहायला मिळतील.